बीड जिल्ह्यात एक लाख सत्याऐंशी हजार कुणबी प्रमाणपत्र निघालेत, तर नऊ हजार अर्जदारांचं जात वैधता प्रमाणपत्र मिळाले. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनानंतर सगळ्यात जास्त कुणबी प्रमाणपत्र हे बीड जिल्ह्यात मिळालेत. कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ही जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मात्र अर्जदारांना मोठा संघर्ष करावा लागतोय. कागदपत्रांची पूर्तता करताना त्यांची दमछाक होतीये. तर याच संदर्भात पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट, कुणबी व्हॅलिडिटीचा संघर्ष.
मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनानंतर कुणबी पुराव्यांची शोध मोहीम राबवली गेली. यात बीड जिल्ह्यात पाच पेक्षा जास्त गावात एकवीस हजार पुरावे आढळून आले. याच पुराव्याच्या आधारे जिल्ह्यात एक लाख सत्याऐंशी हजार कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालं. तर अर्ज केलेल्या दहा हजार पैकी नऊ हजार अर्जदाराचे व्हॅलिडिटी प्रमाणपत्र देण्यात आलं. मात्र कागदपत्राची जमवाजमव करताना अर्जदाराची दमछाक होत असून कुणबी मराठा वैधता प्रमाणपत्रासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. आम्ही ऑनलाईन केल्यानंतर हे सर्व कागदपत्र समाज कल्याण विभागात, जात पडताळणी विभागात जातात. त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण अधिकार त्यांच्याकडे असतात. अनेक वेळा त्रुटीची पूर्तता केल्यानंतरही ते आम्हाला सांगतात की अजूनही यामध्ये अनेक त्रुटी आहेत. अनेक वेळा अडचणींचा सामना करावा लागतो. ऑफलाईन ऑनलाईन त्रुटीची पूर्तता केल्यानंतरही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा मनस्ताप अर्जदार आणि सेतू केंद्राला सहन करावा लागतो, असं सेतू केंद्र चालकांचं म्हणणं आहे.
आता पालकाची एकच अपेक्षा, तुमच्याकडे ऑनलाईन केलंय, मग तुम्ही ह्याच्यातून काहीतरी सोल्युशन द्या किंवा काहीतरी करा बुवा, किंवा तुमच्याकडून झालं का दिरंगाई असं म्हणते म्हणणं आहे त्यांचं. परंतु हे आपल्याकडून झालेलं नाही, हे समाज कल्याणच्या प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनीच केले ते रिजेक्ट. कारण यांनी त्रुटी दाखल करून पण ते म्हणतायत की दिरंगाई झाली आणि रिजेक्ट केले त्यांनी. मग आता यांना पर्यायच नाही.
असं किती जणांच्या बाबतीत घडतंय आणि अ, नेमके कारण काय सांगितलं जातात आणि अ, वेळेच्या अगोदर अ, नेमकी दिरंगाई कुणाकडून होते?
आता त्यांनी त्रुटी काढल्या काढले की यांना मेसेज येतो, मेसेज आल्यानंतर हे दोन दिवसातच दाखल करतात नेऊन. मग ह्यांची काही चूकच नाही ना पालकांची. मग ह्यांनी जी त्रुटी दिली त्यांनी, यांनी पूर्तता केली ना त्याची, तरी पण त्यांचं रिजेक्ट केली त्यांनी.
या संदर्भात जिल्हा जात पडताळणी अधिकारी यू डी सोनवणे यांना विचारलं असता आमच्याकडे विहित नमुन्यात आलेल्या अर्जावर आम्ही कागदपत्रांची पडताळणी करून प्रमाणपत्र देत आहोत, पण त्रुटी आढळल्यास अर्जदारांना समजून सांगणे, त्रुटीची पूर्तता वेळेत न झाल्यामुळे अडचणी निर्माण होत असल्याचं त्यांनी खासगीत सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी येणाऱ्या अडचणींसंदर्भात अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसंच अर्जदारांनी विहित नमुन्यात परिपूर्ण अर्ज केल्यास अशा अडचणी येणार नाही, त्यासाठी मराठा सेवकांची मदत घ्यावी लागेल असंही सांगितलं.
अतिशय मेहनतीनं सगळ्यांनी काम केल्यामुळे हा आकडा तिथं गेला आहे, परंतु त्या प्रमाणात व्हॅलिडिटी होत नाहीत असं आमच्या निदर्शनास आलं. म्हणून आज आम्ही या कार्यालयात गेलो. सगळे बांधव आमचे वेळोवेळी या कार्यालयात व्हॅलिडिटीसाठी येत असतात. आम्हीसुद्धा तिथं संपर्क साधला असता काही कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी अनेकांच्या व्हॅलिडिटी अपूर्ण आहेत.
प्रमाणपत्र काढणाऱ्यांची संख्या अधिक असली तरी ज्याला गरज आहे असेच अर्जदार पडताळणीसाठी अर्ज करतात. मात्र पडताळणी करताना विहित नमुन्यात अर्ज, वंशावळ जुळवणी, कागदपत्राची पूर्तता या पातळीवर अनेक वेळा अडचणी निर्माण होतात. यातच अधिकाऱ्यांचा वेळकाढूपणा, दप्तर दिरंगाई यामुळे वेळेत प्रमाणपत्र मिळत नाहीत. याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे. Deepak Jadhav, L S Marathi, Beed.